कोल्हापूरच्या स्वाभिमानी मतदारांच्या सहकार्यानं आज या ठिकाणी भव्य मोठा असा 30,000 मतांनी माझा विजय या ठिकाणी झालेला आहे. याचं सर्व श्रेय मी विकासाला देतो. मी विकासावर चर्चा केली, पण विरोधकांनी माझ्यावर अत्यंत नीच, खालच्या हीन दर्जाची टीका केली. मतदारांनी त्यांना त्यांची जागा दाखवली आणि म्हणून हा विजय सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या विचाराचा, सन्माननीय एकनाथजी शिंदे यांच्या कामाचा आणि लाडक्या बहिणींचा हा विजय म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. मला दुसऱ्याच्या बाबतीत बोलायची काही गरज नाही, पण घंटा मात्र मी वाजवली, घंटी वाजवली. हा जो विजय आहे तो शिंदे साहेबांच्या गेल्या 2.5 वर्षाच्या कालावधीतल्या कामाचा विजय आहे आणि त्यामुळं त्याच्यावरती हक्क त्यांचा राहील. लाडक्या बहिणी या 3 कोटी रुपये जवळपास 3 कोटी maharashtra त आहेत. त्या 3 कोटीने या काँग्रेसच्या झूटपणाला या ठिकाणी झुडकारलं आणि आम्हाला या ठिकाणी विजय केला. मी निवडणुकीच्या पूर्वीच सांगितलं होतं की महायुतीचे 10च्या पैकी 10 आमदार निवडून येणार आणि मला वाटते आता रिझल्ट पूर्ण मला कळालेला नाही. जिल्हा काय maharashtra काँग्रेस मुक्त झाला.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.